हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. हा जो सेट आपण करतो आहे साधारण 1.5-2 वर्षाच्या मुलाचा मुलीचा कोणाचाही, तर या सेटमधलं स्वेटर कसं करायचं हे आपण पहिल्या भागात पाहिलं आहे. आता ही कॅप कशी करायची हे आपण बघणार आहे. कॅप अतिशय सुंदर आहे झालेली आणि हॅट टाईप ठेवली आहे आपण याला. खाली बघा असं हे आहे, अशी जर तुम्ही बघितली तर तुम्हाला आयडिया येईल की किती सुंदर दिसते ही आणि काय मस्त त्याचे असे फ्रिल फ्रिल आलेले आहे. तर अतिशय छान दिसते ही, फिटिंगलाही खूप मस्त बसणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर ही फक्त 80 ग्रॅम लोकरीत झाली आहे. आपण याची मापं बघू आता किती झाली आहेत. आता ही थोडीशी किंचित मोठी झाली आहे माझ्या मताने त्या स्वेटरच्या मनाने. तर तुम्हाला अगदी जर लहान याहून हवी असेल, ही 2 वर्षाच्या मुलाला होते साधारण. मी तुम्हाला माप दाखवते त्याचं किती आहे तर बघा, ही 9 9.25, थोडी उंच 9.25 झाली आहे. आपण स्वेटर करताना इथे 8च इंच घेतलं होतं आणि मग सगळ्यात त्याच तीच तीच ओळ रिपीट केली आहे पट्टा येण्यासाठी, पण ते 8 इंचाचं इथे होता होता 9 इंच झालं आहे. म्हणजे जरी आपण कुठेही टाका वाढवला नाही तरीसुद्धा, तर त्यामुळे हे थोडं चुकलं आहे, पण चुकलं म्हणजे सॉरी <laughs> चुकलं नाहीच आहे, किंचित मोठी झाली आहे. तर तुम्हाला जर याहून लहान हवी असेल तर मी 3.5नी केली आहे, तर तुम्ही 3 mmनी जर केली तर परफेक्टली 1.5 वर्षाच्या मुलासाठी, जसे हे स्वेटर 1.5 वर्षाच्या मुलाचं आहे, हेही स्वेटर 2 वर्षाच्या मुलापर्यंतही होऊ शकतं. तर हे दोन्ही ॲक्च्युअल 2 वर्षाच्या मुलापर्यंत मापाला होऊ शकतं. तर तुम्ही कुठलंही करू शकता आणि खूप सुंदर असं हे टोपी ही झालेली आहे. आणि कॅप म्हणू आपण याला किंवा हॅट म्हणा, त्याची मी तुम्हाला हे सांगितलं घेर 9 इंच म्हणजे 9 दुनी 18 सरकम्फरन्स आहे, म्हणजे हा गोल पूर्ण खालचा, हे फ्रिलचं धरायचंच नाही, हा जो गोल आहे हा गोल सरकम्फरन्स याची 18 इंच आहे. आणि हाईट जर तुम्ही बघितलीत तर ती बघा किती आहे, वरपासून तर फक्त इथपर्यंत, जिथून मग आपण फ्रिल केली ते नाही धरायचं, तर ही 6.5 इंच हाईट आहे. तर अशी ही सुंदर कॅप म्हणजे हॅट आणि हे स्वेटर खूप आवडेल तुम्हाला करायला. स्वेटर आपण पहिल्या भागात बघितलंच आहे, आता या दुसऱ्या भागात आपण कॅप बघूया. आणि तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की हे माप आहे याचं सरकम्फरन्स एक 18-19 इंच समजा, 18.5 9च आहे तशी, तर 18-19पेक्षा लहान हवं असेल तुम्हाला, डोक्याचा घेर मोजायचा बाळाच्या, आणि याहून लहान हवं असेल तर सुई फक्त याहून लहान नंबरची घ्या की आपलं होऊन जाईल बरोबर. 3.5 घेतली मी, तुम्ही 2.5 घेतली तर आणखीन लहान होईल. 3 घेतलं तर थोडं 1.5 वर्षापर्यंत होईल, 2.5 घेतली तर 1 ते 1.5 वर्षाच्या बाळाला होईल. तर असंही करता येईल तुम्हाला. किंवा हे जसे आपण 7 ओळी केल्या आणि मग पुढच्या सगळ्या ओळी टाके न वाढवता केल्या, तर त्याऐवजी 6च ओळी केल्या आणि पुढच्या टाके न वाढवता केल्या तरी तुम्हाला 1 वर्षाच्या बाळासाठी तुम्ही करू शकता टोपी.
तर असे तुम्ही बदल करू शकता. यात मी सगळे मापं सांगितलेले आहेत तुम्हाला. 1 ते 1.25 वर्षाचा हवा असेल तर तुम्हाला हे 8 इंच यायला पाहिजे, जे की इथे आपलं 9 इंच आहे, म्हणजे 18 इंच सरकमफरन्स झाली, 18 18.5. तर 1 ते 1 वर्षाच्या बाळाचं करायचं असेल तर साधारण 16 इंच पाहिजे, म्हणजे हे 8 इंच झाली पाहिजे. दुप्पट केली की हा घेर पूर्ण 16 इंच होईल. तर असे बदल तुम्ही मापानुसार करू शकता. पण हॅट अतिशय गोड दिसते. आता जर मिळालं तर मी एखाद्या मॅनिक्युअल घालूनच फोटो काढेन, पण नाही तर तुम्हाला असं यावरूनही आयडिया येईल की किती सुंदर हॅट आहे ते. आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पटकन आपण ही हॅट कशी करायची ते पाहू. या टोपीसाठी हेच 2 रंग घेतले आहेत आपण आणि परत ग्रॅनीच्या स्टाईलचीच टोपी करायची असं आपण ठरवलं आहे आणि त्यामुळे आपल्याला या रंगाने सुरुवात करू. मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करा किंवा 4 चेनची रिंग करून मॅजिक लूपच करू. मॅजिक लूप केला हातावर आणि यात 12 डबल क्रोशे करायचे. पहिला डबल क्रोशे अर्थात 3 चेनचा, दोऱ्याचा वेढा घ्या, मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1, असे 11 डबल क्रोशे करा. पहिला 3 चेनचा म्हणजे 12 होतील एकूण. 12 डबल क्रोशे झाल्यावर दोरा ओढून घट्ट बंद करा. लूप बंद झालं की पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिच करून, पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता त्यामुळे तिसऱ्या चेनशी या स्लिप स्टिच करून जोडून घेऊ. हा राऊंड पूर्ण बंद झाला. दुसरा राऊंड आपण कसा करू, प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे. तर हा पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, त्याच टाक्यात दुसरा डबल क्रोशे आणि 1 चेन, 2 डबल क्रोशे 1 चेन. आता पुन्हा या पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे, जाता आता आपण दोराही हाईड करत आहे. 2 double crochet in each 1 stitch, chain 1, एकाच टाक्यात 2 डबल क्रोशे केले आणि 1 चेन केली. परत पुढच्या टाक्यात 2 double crochet, double crochet 1, double crochet 2, chain 1, 2 double crochet 1 chain, 2 double crochet 1 chain, असं आपण प्रत्येक टाक्यात म्हणजे 12 वेळा करा. 2 डबल क्रोशे 1 चेन असं 12 वेळा झालं आहे आपलं. तर शेवटची 1 चेन केली मी आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडलं. आता इथे आपण गाठ मारू तात्पुरती आणि पुढचा राऊंड आपण या फिक्या रंगाने करणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर स्वेटरची मध्ये सुरुवात आपण 2 राऊंड झालं की एक पिवळा रंग टाकला होता, तसाच इथे टाकू. आता आपण काय करणार, ह्या ज्या एक एक चेनच्या गॅप आहे या प्रत्येक गॅपमध्ये 3-3 डबल क्रोशे करणार आहे. 3 डबल क्रोशे 1 चेन असं. तर आता परत पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, त्याच गॅपमध्ये हा दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा, 3 डबल क्रोशे एकाच एक चेनच्या गॅपमध्ये, 3 double crochet in chain 1 space, then chain 1. Again after 2 double crochet there will be chain 1 space, so 3 double crochet in that. प्रत्येक 2 डबल क्रोशे लाल झाले की एक चेनची गॅप आहे, कारण ती स्पष्ट दिसत जरी नसली इथे तरी आपल्याला माहीत आहे कुठे कुठे आहे. 2 चेन झाल्या, 2 डबल क्रोशे झाल्यावर एक गॅप आहे, तर त्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे केले, एक चेन, पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, असं 12 वेळा येईल. 3 डबल क्रोशे एक चेन, 3 डबल क्रोशे एक चेन, हा राऊंड झाला आपला. आणि प्रत्येक शेवटच्या जसं आपण बंद करतो तसं शेवटच्या म्हणजे पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून हा राऊंड क्लोज केला. आता हा दोरा कापून घेऊ आपण, कारण सध्या याचं काम नाही. आता एकदम शेवटून दुसरा रो येईल तेव्हाच फक्त आपल्याला या रंगाचं काम पडणार आहे. तर गाठ मारली मी, दोरा काप. आता पुढचा राऊंड आपण परत लाल रंगानेच करणार आहे, म्हणून आपण तो दोराही कापला नव्हता. तर इथे त्या एक चेनच्या गॅपमध्ये पहिला डबल क्रोशे केला 3 चेनचा. आता इथे आपण 4 डबल क्रोशे करणार आहे. 2 3 4, double crochet 4 in chain 1 space. एक चेनच्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे केले मी, परत एक चेन आणि पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 4 double crochet. Double crochet 4 in chain 1 space, chain 1, repeat this 12 times. 3 आणि 4, 4 डबल क्रोशे एक चेनच्या गॅपमध्येच आणि मग एक चेन. तर असं आपल्याला 12 वेळा करावं लागेल. आपण आता हा राऊंड एक चेन करून बंद करू आधी, आणि पुढचा राऊंड आपण <clears throat> असाच रिपीट करणार आहे परत. तिसऱ्या डबल क्रोशेशी मी स्लिप स्टिचनी जोडलं. हा कितवा राऊंड होता आपला? चौथा. तर आता पाचवा राऊंड परत चौथ्यासारखाच करायचा आहे आपल्याला. तर आता त्यासाठी पुन्हा स्लिप स्टिच करत जावं लागेल आपल्याला ह्या एक चेनच्या स्पेसपर्यंत. 3 स्लिप स्टिच करा, एक चेनच्या स्पेसपर्यंत या आणि एक चेनच्या स्पेसमध्ये पुन्हा तसंच 4 डबल क्रोशे, एक चेन, 4 डबल क्रोशे, एक चेन, रिपीट करा. स्लिप स्टिच केल्या आणि चेन 1 स्पेसमध्ये आपला टाका घेतला. आता इथे पुन्हा 4 डबल क्रोशे, पहिला डबल क्रोशे अर्थात 3 चेनचा, हा रिपीट करायचा आहे रो. चौथा आणि पाचवा सारखेच आहेत दोन्ही row. Double crochet 4 in chain 1 space, chain 1, repeat this 12 times. 4 double crochet, एक चेन. ही ओळ झाली आहे आपली पाचवीसुद्धा, आणि चौथी आणि पाचवी आपण सारखीच केली आहे. परत स्लिप स्टिच करत पुढच्या एक चेन स्पेसमध्ये घेऊ आपण टाका.
Slip stitch till next chain 1 space, 2 3 आणि ही चेन 1 स्पेसमध्ये 1 4 चेन 1 स्पेसमध्ये टाका आल्यावर आता आपल्याला काय करायचं आहे की 4च डबल क्रोशे करायचे आहे पुन्हा इथे, फक्त कसे की 2 डबल क्रोशे 1 चेन 2 डबल क्रोशे. पहिला डबल क्रोशे केला 3 चेनचा, हा दुसरा डबल क्रोशे मध्ये 1 चेन आणि परत प्रत्येक त्याच टाक्यामध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे. 4 डबल क्रोशेच केले परत, फक्त 2 डबल क्रोशे 1 चेन 2 डबल क्रोशे, पुन्हा 1 चेन करा आणि पुढच्या 1 चेनच्या गॅपमध्ये तसंच परत 2 double crochet chain 1 2 double crochet 2 double crochet chain 1 in the same gap 2 double crochet 1 2 2 double crochet 1 chain 2 double crochet असं केलं इथे, ही एक चेन आहे मध्ये आणि परत एक चेन, परत 2 डबल क्रोशे 1 चेन 2 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन केली पुढच्या गॅपमध्ये परत तसंच 2 डबल क्रोशे 1 चेन 2 डबल क्रोशे. मग असं 12 वेळा करा. आता एक या राऊंडनंतर आपल्या एक चेनच्या किती गॅप होतील 24, कारण की 2 2 डबल क्रोशेच्या मध्ये सुद्धा ही एक चेन आहे इथे आणि इथे पण एक चेन आहे आणि असे 12 वेळा आहेत, त्यामुळे 12 शेल 12 वेळा आहेत, त्यामुळे 24 एक चेनच्या गॅप येतील. तर हा राऊंड पूर्ण करा असा. बघा असा थोडासा खोलगट वाटीसारखा आकार होत चालला आहे आपला. आता पुढच्या राऊंडला आपण काय करणार आहे, पुन्हा स्लिप स्टिच करून पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये घ्या. आता इथे अगदी जवळच आहे, स्लिप स्टिच करून पहिल्या एक चेनच्या गॅपमध्ये आलो आपण, या 2 2 डबल क्रोशेच्या मध्ये जी आहे ती. आता राऊंड परत असाच आहे की 2 डबल क्रोशे 1 चेन 2 डबल क्रोशे 1 चेन, फक्त 2 डबल क्रोशे, सॉरी आपण 2 नाही 3 डबल क्रोशे करतोय, 3 डबल क्रोशे 1 चेन आणि पुन्हा इथे पुढच्या गॅपमध्ये 3 double crochet, 1 2 3, double crochet 3 in chain 1 space, chain 1, again double crochet 3 in next chain 1 space. पण एक ने पुढची चेन 1 स्पेस कुठे आहे, या 2 डबल क्रोशेंच्या मध्ये आहे, तर तिथे करायचे 3 डबल क्रोशे, 2 आणि 3, 3 डबल क्रोशे 1 चेन. पुन्हा इथे एक चेनची गॅप आहे, या 3 double crochet 1 2 3 and chain 1. परत इथली एक चेनची गॅप आहे, इथेही 3 डबल क्रोशे, तर 3 डबल क्रोशे 1 चेन असं पूर्ण रिपीट करा. किती वेळा येतील 3 3 डबल क्रोशेचे गट, 24. हा राऊंड झाला आहे आपला सातवा राऊंड झाला आहे, 3 4 5 6 7, सातवा राऊंड झाला आहे ना. आता तुम्ही इथे एकदा चेक करा की ही सरकम्फरन्स म्हणजे हा जो घेर आहे त्याचा तो साधारण 16 इंच किंवा 16 ते 18 या दरम्यान पाहिजे आपल्याला. तर आपण आता मोजून बघू इथे 16 ते 18 या दरम्यान आहे का.
तर असं काठाकाठाने धरून 8 सव्वा आठ आहे, 8 इंच म्हणजे बरोबर 16 आहे. आणि 16 इंच असल्यामुळे हे बरोबर 1 ते 1.5 वर्षाच्या बाळाला होतं. आता पुढचे राऊंड आपल्याला सगळेच्या सगळे सारखेच करायचे आहेत आणि ते कसे, हा आता 7वा राऊंड झाला तर आधी आपण याला, आता जर तुम्हाला आणखीन मोठं करायचं असेल टोपी मोठ्या माणसासाठी तर तुम्ही इथे 3च्या ऐवजी 4 डबल क्रोशे घेतले असते तरी चाललं असतं आणि मग तुम्हाला मोठा साईज मिळाला असता. तर आता इथे परत एक चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, हाच राऊंड रिपीट करायचा आहे, त्यात काहीच बदल नाही आहे. 1 3 डबल क्रोशे 1 चेन, पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे 1 चेन. म्हणजे आता जर काहीच यात बदल नाही केला तर हे सरळ सरळ असा पट्ट्यासारखं होईल खाली. आणि ते झालं की मग आपण हा आकार जो आहे असा सरळ येईल. आता आपण काही बदल करत नाही आहे म्हणून. आणि मग याची उंची साधारण 6.5 इंच एवढी, 6.5 इंच होईपर्यंत हे आपल्याला हाच राऊंड रिपीट करायचा आहे. 3 डबल क्रोशे एका चेनच्या गॅपमध्ये आणि मग एक chain, 3 double crochet chain 1, repeat this 24 times. 24 वेळा येणार आहे, हे 24 गट आहे आपले. तर या असं 24 वेळा 3 डबल क्रोशे 1 चेन, 3 डबल क्रोशे 1 चेन असं आपल्याला करायचं आहे. आणि ते किती वेळ करायचं तर वरपासून ही हाईट अशी इतकी, तर ही हाईट इथून 6.5 इंच येईपर्यंत करा. मग काठ आणि त्याच्या आधी म्हणजे शेवटचा राऊंड येईल त्याच्या आधी समजा 5.5 इंच झालं तर तेव्हा एक राऊंड या रंगाचा करा परत, स्वेटरमध्ये आहे तसं थोडंसं मॅच त्याला होण्यासाठी. आणि मग शेवटचा राऊंड पुन्हा लालने करा. तर असं आपण 6.5 इंच होईपर्यंत करून घेऊन मग तुम्हाला दाखवतो. कापलं झालेलं आहे. <clears throat> जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटच्या आधीची ओळ लाईट कलरनी करा, तशी केलेली आहे मी. आणि आता तुम्ही याची रुंदी बघाल, आपलं उंची, सॉरी रुंदीने उंची बघाल तर ती 6.5 इंच झालेली आहे. आता आपल्याला ट्रिम करायची आहे. ट्रिम म्हणजे ही समोरचा भाग जो असतो ज्यांनी चेहऱ्यावर ऊन नाही येत तो, तर ते करताना आपण साधे सिंगल क्रोशे करणार आहे. एक चेन केली सिंगल क्रोशे करायची आहे म्हणून, तर प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करू आपण. डबल क्रोशेच्या टाक्यात जितके डबल क्रोशे आहेत तितके सिंगल क्रोशे, पण एक चेनची गॅप जी आहे मध्ये तिथे मात्र आपण सिंगल क्रोशे करणार नाही आहे. 2 3, 3 सिंगल क्रोशे झाले. इथे सिंगल क्रोशे नाही करायचा आहे. एक चेनच्या गॅपमध्ये पुन्हा पुढचे 3 सिंगल क्रोशे, 1 2 3.
परत एक चेनची गॅप आहे, तिथे न करता डबल क्रोशेचे जे 3 टाके आहेत त्या 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करायचं. इतकं सोपं आहे हे. Single crochet 1 in each of the double crochet stitch. In chain 1 space we don't have to do anything, skip that stitch. Single क्रोशेचा round झाल्यावर आपलं असं दिसतंय पहा. आपण एक एक चेनच्या सगळ्या गॅप सोडल्या मधल्या, त्यामुळे आपले फक्त 72 टाके आहेत हे. आता आपण या पहिल्या डबल सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता आपण याच्या पुढे काय करणार आहे, टाके वाढवणार आहे, कारण आपल्याला हे असं पसरट होईल ना, थोडं फ्रीलसारखं असतं पहा हॅटवर, तर त्यासाठी आपण आता याला 24-24 टाके प्रत्येक भागात प्रत्येक ओळीत वाढवायचा विचार आहे आपला. तर मग 24 टाके वाढवायचे म्हणजे आपल्याला 24 भाग जर 72चे केले तर 3 3चा गट येईल, त्यामुळे 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 असं करावं लागेल. Single crochet 1, single crochet 2, 2 टाक्यात एक एक केला आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, single crochet 2. पुन्हा तसंच 2 टाक्यात एक एक single crochet, single crochet 1 in 2 stitches and single crochet 2 in next. Repeat this 24 times because there are 72 stitches. 2 टाक्यात एक एक केला आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, दुसरासुद्धा त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. आता पुढच्या गटात परत 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2, single crochet 1, single crochet 2. 24 टाके वाढतील आणि 72 आणि 24 म्हणजे 96 टाके होतील आपले. दुसरा राऊंड झाला आपला, टाके पूर्ण वाढवले 24. आणि हे आता पुढचा राऊंड काय करायचा, तर 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, मग त्याच्या पुढच्या राऊंडला 4 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असं प्रत्येक वेळेस 24 24 टाके वाढवत जायचे. 1 2 3, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आपण, पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे करा, सिंगल क्रोशे 1 आणि त्याच टाक्यात single crochet 2, single crochet 1 in 3 stitches, 1 2 3 and single crochet 2 in next, 1 2. लक्षात आलं? याच्यानंतर 4 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, मग 5 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2. तर असं किती कराल, तर ही रुंदी म्हणजे शेवटच्या डबल क्रोशेचा ओळ झाली की त्यानंतरची रुंदी साधारण 2 इंच येईपर्यंत करा, 1.5 ते 2 इंच. आणि तेवढं झालं की मग पांढऱ्याची सिंगल क्रोशेची बॉर्डर करू आणि झालं मग. तर आता कळलं ना तुम्हाला काय करायचं पुढे. हा राऊंड काय आहे, तर 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, पुढचा राऊंड 4 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, त्याच्या पुढचा राऊंड 5 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असं वाढवत जायचं एक एक टाका. आणि असं किती करायचं इथे 1.5 ते 2 इंच होईपर्यंत साधारण एवढं एवढं.
तर एवढ्या ओळी कराव्या लागतील तुम्हाला. Single crochet 3 in 1 stitch, sorry, <laughs> single crochet 1 in 3 stitches, single crochet 2 in next. हा राऊंड असा आहे आपला. Next round will be single crochet 1 in 4 stitches, single crochet 2 in next. Next to that single crochet 1 in 5 stitches, single crochet 2 in next. तर असं वाढवत जा. Go on increasing like this till the length of this brim will be either more than 1.5 to 2 inches. 2 इंचेसच्या आसपास एवढे एवढी होईस्तोवर करा ही ब्रिम. तर एवढं करते आणि मग दाखवते. शेवटची ओळ या पांढऱ्या रंगाने म्हणजे फिक्या पिवळ्या रंगाने फक्त प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशेची बॉर्डर करायची आहे. एवढं मी पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. मला सांगितल्याप्रमाणे हॅटचे हे पूर्ण फ्रील पूर्ण झाली आहे माझी पहा. आणि ही जी सरकम्फरन्स आहे म्हणजे हा गोल, तर याची लांबी, याची लेंथ किती आहे, सरकम्फरन्स किती आहे हे आपण मोजलं तर ती साधारण आपली झाली आहे 9 इंच. हे पहा इथे संपली आहे, 9 इंच आहे, थोडीशी 2 सूत वर आहे. तर ही साधारण 2 वर्षाच्याही मुलाला मस्त होईल फिटिंगला, तुम्ही 2-3 वर्षाच्याही मुलाला घालू शकता. तुम्हाला जर ही थोडी 1.5 वर्षासाठी करायची असेल तर मी 3.5 केली आहे, त्याऐवजी फक्त 3 mmच्या सुईनी करा. आणि जर 1 वर्षाच्या बाळाचं करायची असेल तर जसे आपण 7 ओळी केल्या सुरुवातीपासून आणि मग 8व्या ओळीपासून टाके न वाढवता विणलं तर 7च्या ऐवजी 6च ओळी करा आणि मग 6 ओळीनंतर टाके न वाढवता करा, तर तुमची 1 वर्षाच्या बाळाची अशीच टोपी तयार होईल. पण अशी टोपी सहसा थोड्या हॅट आहे ही, कारण थोड्या मोठ्या मुलांना छान दिसते म्हणून आपण ही थोडीशी 2 वर्षाच्या मुलाची केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, समजावून शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करायला सांगा, सगळ्या नातलगांना ज्यांना आवड असेल त्यांना सगळ्यांना शेअर करायला सांगा. आणि चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.